शिर्डी शहरात काही काळापूर्वी मोटरसायकल चोरांनी उच्छाद मांडला होता आणि त्यानंतर मात्र पोलीस प्रशासनानं ॲक्शन मोडवर येत मोटरसायकल चोरांचा बंदोबस्त केला आणि काही चोरट्यांना जेरबंद करत दररोज होणाऱ्या मोटरसायकल चोऱ्यांवर नियंत्रण मिळविले. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून मात्र शिर्डीत सोनसाखळी चोरांनी मोठा उच्छाद मांडला असून साई दर्शनासाठी आलेल्या दक्षिण भारतीय महिला भाविकांना लक्ष्य करत भरधाव वेगानं धूम स्टाईलनं दररोज ठराविक ठिकाणी सोनसाखळी चोरीला जाण्याच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. विशेष म्हणजे रात्रीची शेजारती सुटल्यानंतर पिंपळवाडी रोड, साई भक्तनिवास, द्वारावती भक्तनिवास अशा मोक्याच्या ठिकाणी हे चोरटे पाळत ठेवून महिला भाविकांना लक्ष्य करत असल्यानं पोलीस प्रशासनानं या चोरट्यांवर साध्या वेशातील पोलीस तैनात करून जेरबंद करण्याची मागणी पुढे येत आहे. त्यातच रात्री 10:30च्या सुमारास महावितरणच्या गलथान कारभारामुळे अचानक जाणारी वीज या चोरट्यांच्या पथ्यावर पडत असून महावितरणाच्या कारभारावर देखील ग्रामस्थांमध्ये आणि व्यावसायिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. त्याचबरोबर शहरात मोठा गाजावाजा करत 21 ठिकाणी CCTV कॅमेऱ्यांची यंत्रणा कार्यान्वित केली असून विविध चौकात लावलेले CCTV कॅमेरे हे शोभेचे बाहुले झाले आहेत की काय, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. अशाच एका प्रकरणी दिनांक 20 मे रोजी कर्नाटक राज्यातून आलेल्या प्रेमा एच नामक महिला भाविक आपल्या कुटुंबासह साई मंदिरातून कर्नाटक भवन येथे आपल्या रूमवर जात असताना पिंपळवाडी रोड नारायण बाबा आश्रम परिसरात मोटरसायकलवर आलेल्या दोघा भामट्यांनी या महिला भाविकाच्या गळ्यातील तब्बल 85 ग्राम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र ओढून नेत पळून गेल्यानं या भाविकांनी आरडाओरड केली. मात्र भरधाव वेगाने हे तरुण पळून जाण्यात यशस्वी ठरल्याचं महिला भाविक प्रेमा एच आणि त्यांचे जावई रवी यांनी सांगितले. याबाबत त्यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 0372/2024 प्रमाणे तक्रार दाखल केली असून शिर्डी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय दंडसंहिता 1860चं कलम 403 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून अधिक तपास शिर्डी पोलीस करीत आहेत. मात्र या घटनेनंतर सदर साई भक्त कुटुंबीय अत्यंत नाराज झालं असून साई दर्शनाला आल्यानंतर अशा पद्धतीने चोरट्यांनी तब्बल 7 लाखांच्या जवळपास किमतीचे सोने लंपास केल्यानं शिर्डी सुरक्षा व्यवस्था सुधारणे गरजेचे असल्याचं मत सदर भाविकांनी व्यक्त केलं असून CCTV यंत्रणा कार्यान्वित करण्याची गरज असल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली आहे. तसेच आम्ही साईबाबांच्या दर्शनाला आलो, आमची श्रद्धा बाबांवर आहे, मात्र असे प्रकार शिर्डीत घडत असतील तर आम्ही कोणाच्या भरवशावर शिर्डीत यावे, असा उद्विग्न सवाल देखील या भाविकांनी उपस्थित केला आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
20 तारीख में बेंगलुरु से शिरडी के लिए आया, मेरा फैमिली साथ में, मेरा मदर इन लॉ साथ में, टोटल 20 नंबर मेरा फ्रेंड साथ में टोटल ही आया। कर्नाटका भवन में स्टे किया था 20 तारीख को। 20 तारीख नाइट में शिरडी साई बाबा दर्शन करके जाने के टाइम में, रूम को जाने का टाइम में और एक होटल में थोड़ा स्नैक्स खा के रूम के जाने का टाइम में उधर मेरा मदर इन का 85 ग्राम सोने का चैन चोरी हो गया। वो टाइम में तो दो आदमी एक बाइक में आया था, वो ब्लैक कलर पैंट डाला है, वाइट कलर शर्ट डाला, दो आदमी उसको एक ही टाइम में ऐसे निकल के निकल गया था। साथ में हम लोग को मैं आवाज़ करके वो पकड़ो पकड़ो हेल्प करो, और रास्ते में पूरा पूछता है तो कोई नहीं हेल्प नहीं किया था। उधर आदमी भी थोड़ा कम रहा था। एक आदमी ऑटो वाला आया था, एक सामने वाला एक दुकान का एक पर्सन भी आया था, वो महाराष्ट्र वाला है, वो आके मेरे को हेल्प किया। पुलिस स्टेशन में जाके मैं कंप्लेंट भी दिया उसको, और पुलिस वाला मेरे को कैमरा सीसीटीवी में रिकॉर्ड में पूरा निकाला है तो कोई नहीं दिखता है, फास्ट में निकल गया। सीसीटीवी पुलिस वाला रिकॉर्ड में वो यू टर्न करके आया, वो गाड़ी थोड़ा दिख रहा है, वो बोला मेरे को प्रॉमिस किया कितना जल्दी होता उतना जल्दी मैं वो चोर को पकड़ के देता हूँ, ऐसे भरोसा दिया था। मैं सोच रहा हूँ ये साई बाबा मंदिर का पूछ पूछ के इधर आ रहा हूँ, सबका देश देश में आएगा इधर, इधर सिक्योरिटी नहीं है, रोज़ रोज़ वो ज़्यादा चोर हो रहा है, इधर सिक्योरिटी नहीं है, थोड़ा कैमरा भी ज़्यादा डालना है इधर, आने वाला जाने वाला को थोड़ा सिक्योरिटी देना है। इधर मंदिर का सामने इतना दुरंत हो रहा है, थोड़ा बहुत बेजार हो रहा है हम लोगों को। अभी का मेरा चिंता हो गया। नेक्स्ट कोई आदमी लोगों इसमें इसे नहीं होना, इसको सिक्योरिटी वाला पूरा है तो आपका मीडिया दर से पुलिस स्टेशन को वाला दर से सिक्योरिटी ज़्यादा चाहिए तो रिक्वेस्ट कर रहा हूँ, दूसरा आदमी को किसी भी नहीं को इसको।
ಇಂದ ಬಂದ್ವಿ, ಬಂದು ಕರ್ನಾಟಕ ಭವನಕ್ಕೆ ಬಂದ್ವಿ. ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಸ್ಟೇ ಆಗಿ ಮತ್ತೆ ನಾವು ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಕಾದ್ರೆ ಊಟ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆ ಕಡೆಯಿಂದ ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಕಳ್ಳರು ಬಂದು ಚೈನ್ ಕಿತ್ಕೊಂಡ್ರು. ನಾವು ಫ್ಯಾಮಿಲಿ ಇದ್ವಿ, 20 ಜನ ಇದ್ವಿ. ಊಟ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಈ ಥರ ಕಳ್ಳರು ಬಂದು ಕಿತ್ಕೊಂಡೋದ್ರು ಚೈನ್. ನಾವು ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಅಂತ ಬಂದ್ವಿ, ಸಾಯಿಬಾಬನ್ನ ನಂಬಿ. ನಮಗೆ ಸಾಯಿಬಾಬಾ ನಂಬಿ ಬಂದಿದ್ದಕ್ಕೆ ನೋಡಿ ಈ ಥರ ಆಯಿತು. ನಮಗೀಗ ಬರೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಈ ಥರ ಕಳ್ಳರ ಕಾಟ ಜಾಸ್ತಿ ಆಯಿತು, ಕ್ಯಾಮ್ರಾಗಳಿಲ್ಲ, ಸೇಫ್ಟಿ ಇಲ್ಲ. ನಾವು ಹೆಂಗೆ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಯರ್ ಬರಬೇಕು ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ವಿ, ಈ ಥರ ಆಯಿತು. ಇನ್ನು ನಮಗೆ ಬರೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟ ಇಲ್ಲ. ಇದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಬೇಕು ನಮಗೆ.
ನನಗಾದಂಗೆ ಬೇರೆ ಯಾರಿಗೂ ಆಗ್ಬಾರ್ದು.
ಫುಲ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಕೊಟ್ಟರೆ ಜನಗಳಿಗೆ ಅನುಕೂಲ. ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ಯಾರು ಬರೋಕ್ಕೂ ಇಷ್ಟಪಡೋದಿಲ್ಲ.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.